नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बटनपूर, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील तूर उत्पादनामध्ये ज्यांचा हातखंडा आहे असे प्रगतिशील शेतकरी संभाजी अशोकराव पाटील बटनपूरकर यांच्या प्रक्षेत्रामध्ये असून त्यांनी मांजरा कृषी विज्ञान केंद्र लातूर येथून सुधारित वाण, तुरीचे सुधारित वाण आणलेले आहे. ते मर रोगास प्रतिबंधक आहे. त्यांनी त्याची लागवड केलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारामध्ये लागवड झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही शेंगा जवळपास या ठिकाणी शेंगाचा गुच्छ, गुच्छच्या गुच्छ, मवाळाच्या माशासारखा शेंगा या ठिकाणी आहेत. प्रत्यक्ष कहाणी शेतकऱ्याच्या जुबानी आपण पाहूया. नमस्कार संभाजी पाटील.
सरजी नमस्कार.
काय कोणतं वाण आहे हे?
BDN 2013 41 Godavari नावाची व्हरायटी आहे.
हां, गोदावरी नावाची.
हो.
BDN म्हणजे बदनापूर येथून संशोधित केलेली.
हो हो.
कुठून आणलेली आहे?
हे मांजरा कृषी विज्ञान केंद्र लातूर येथून आणलेलं आहे.
बर.
तर मला लावते वेळेस माननीय श्री बेदरे साहेबांचं याला मार्गदर्शन लाभलेलं आहे.
अच्छा, कृषी विज्ञान केंद्राचे बेदरे सर.
बेदरे सर यांनी मला त्यावेळेस माहिती सांगितली की अशा मर रोगास प्रतिबंधक आणि कमी कालावधीमध्ये येणारे पांढऱ्या कलरची ही व्हरायटी आहे.
बर. बर. बर, किती किलो बियाणं लागले तुम्हाला?
जवळपास मला हे 2 किलो बी लागला एवढ्या रानाला.
किती एकर क्षेत्र आहे?
1.25 एकर क्षेत्र आहे हे.
1.25 एकर क्षेत्रामध्ये 2 किलो बियाणं. कशा प्रकारे तुम्ही लागवड केलेली आहे? दोन ओळीमध्ये अंतर किती आहे?
दोन ओळीमध्ये अंतर 9 फुटाचं आहे.
आणि मध्ये काही सोयाबीन वगैरे घेतले?
हो, 4 काकऱ्या सोयाबीनच्या होत्या याच्यामध्ये.
बर.
हां.
अच्छा, आणि दोन रोपामध्ये, दोन तुरीच्या रोपामध्ये
1 फुटाचं अंतर आहे याच्यामध्ये.
1 फुटाचं म्हणजे तुम्ही टोकन केलेलं आहे.
टोकन केलं आहे मी हे.
अच्छा, 2 किलो बियाणं जवळपास 1.25 एकरला लागलेलं आहे.
होय.
म्हणजे बियाण्यामध्ये बचत झाली.
बचत, बियाण्यामध्ये बचत आहे, त्याच्यामध्ये कामामध्ये बचत आहे अजून.
बर. अच्छा, पण आज अतिशय विक्रमी उत्पादन या ठिकाणी दिसत आहे.
होय.
शेंगा पाहून सगळा प्लॉटच असा दिसत आहे. या ठिकाणी पाहत आहात, पूर्णच्या पूर्ण शेंगा या ठिकाणी लगडलेल्या आहेत. काय म्हणाल, एकरी उत्पादन काय वाटचाल आहे?
सहज सहज आम्ही 15 क्विंटलच्या आसपास ह्याचं उत्पादन धरून चालत आहोत आता.
15 क्विंटलच्या आसपास.
हां.
भगवंतानं दिलं तेवढं.
अच्छा, तर जवळपास आज तुरीचा भाव किती चालू आहे?
9,000.
9 ते 10 हजार चालू आहेत.
होय होय
10-15 क्विंटल म्हणजे 15 10 50 हजार, 1.5 लाख रुपये एकरी, 1.5 लाख.
होय
आणि सोयाबीनचे काही आंतरपिकाचे असतील, ते काही असे असतील, ते 50,000.
होय होय. हां,
50,000 धरता येईल का 1.25 एकरला?
धरता येईल सहज.
अच्छा, मग 2 लाखाचं उत्पादन अतिशय चांगलं आहे, कारण आंतरपीक यशोगाथा या ठिकाणी साधलेली आहे.
हां, होय.
पिकाचं यशोगाथेचं जुगाड म्हणजे आंतरपीक तूर आणि सोयाबीन या ठिकाणी पाहत आहेत. संभाजी पाटील, किती फवारण्या झालेल्या आहेत तुरीला सध्या?
जवळपास 4 फवारण्या झालेल्या आहेत.
बरं, 4 फवारण्या.
हां,
फवारण्याचं कीटक कसं कसं तुम्ही म्हणजे शास्त्रशुद्ध म्हणजे कीटकनाशक एक टॉनिक आणि बुरशी अशा प्रकारचा बुरशीसाठी काय केले विशेष प्रयत्न?
होय होय. याच्यासाठी विशेष प्रयत्न अजून जैविक एक आम्ही प्रयत्न केलो मध्ये, ज्यामध्ये अंडे 1 डझन आणलं होतं आणि दही एक दही जवळपास एखादी 1.5 लिटर दही याच्यामध्ये 1-2 दिवस आंबवलं, त्याच्यानंतर आम्ही याच्यावर फवारणी केलो आणि फवारणी करून जे फुल चिटकणं किंवा त्याच्यामध्ये वाढ होणं ही सगळी प्रक्रिया साधली गेली आहे.
बर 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 अच्छा, ठीक आहे.
हां.
अतिशय चांगला प्रयोग या ठिकाणी संभाजी पाटील आपण केलेला आहे.
होय.
नक्कीच आपण हे बियाणं तालुका देवणी येथील शेतकऱ्यांना व लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना द्याल. कृपया आपलं पूर्ण नाव, मोबाईल नंबर, गाव परत एकदा सांगावं.
माझं नाव संभाजी अशोकराव पाटील, बटनपूर, तालुका देवणी, जिल्हा लातूर. माझा मोबाईल नंबर 8806224716.
धन्यवाद.
Thank you.
तालुका कृषी कार्यालयाच्या वतीने आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद साहेब.